श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. Yog Vasishth दिवस क्रमांक २४८. वसिष्ठ पुढे म्हणाले, ज्ञानी मनुष्याला ब्रह्माचे एकात्मक आणि शिवात्मक असे स्वरूपच नानाविध भासते. हे सर्व जग म्हणजे अज, अनंत, निर्मल, पूर्ण आणि सर्वव्यापी असे ब्रह्मच आहे. शिवाने शिवामध्ये राहावे त्याप्रमाणे आपल्याला भासमान होणारा हा सर्ग ब्रह्मामध्ये स्थित आहे. आरशामधील प्रतिबिंब जसे आरशापासून दूर नसते त्याप्रमाणे जगाचे प्रतिबिंब जरी ब्रह्मामध्ये दिसले तरी ते ब्रह्माहून दूर नाही. दूरता आणि समीपता या कल्पना जरी आपल्याला भासत असल्या तरी त्या ब्रह्मामध्ये नाहीत. अज्ञदृष्टीने भासणारे हे जग जरी असत असले तरी ब्रह्मदृष्टीने ते सत आहे. अज्ञानामुळे ते सद्रूप भासते आणि ज्ञानामुळे ते मिथ्या ठरते. प्रतिबिंब किंवा मृगजळ यांच्याप्रमाणे भासणाऱ्या या सृष्टीमध्ये सत्यता कोठून असणार? जोपर्यंत प्रखर विचाराने अविद्येची लता दग्ध होत नाही तोपर्यंत आपल्या शाखा पसरून ती अनेक सुखदुःखे निर्माण करीत राहते. म्हणून वासना व अविद्या यांचा नाश करण्यासाठी तू ज्ञानभूमिकांचा अभ्यास करून जीवनमुक्त हो. मुद्रिका हा जसा सुवर्णाचा विवर्त आहे त्याप्रमाणे विश्व हा ब्रह्माचा विवर्त आहे. जग हा ब्रह्मावरील आभास आहे. असे ज्ञान एकदा का प्राप्त झाले म्हणजे त्या आभासाचे परिणाम मनुष्याला बाधा करू शकत नाहीत. परंतु अविद्येचे मिथ्यात्व ध्यानात येईपर्यंत ती विलक्षण असे भ्रम उत्पन्न करीत राहते. लवण राजाने मोहित अवस्थेमध्ये ज्या अरण्यात दुःखे भोगली ते अरण्य बघण्याची त्याला इच्छा झाली. बराच प्रवास केल्यावर त्याला ते अरण्य सापडले. ते गाव देखील त्याला दिसले. गावात त्याची चांडाल सासू शोक करीत होती. तिने सांगितलेली तिच्या मुलीची हकीकत राजाने भोगलेल्या चांडाल जन्माशी सुसंगत होती.
राजाला भ्रमात दिसलेले सारे सारे अनुभव आले याचे कारण अविद्या होय. वासनेमध्ये गुरफटलेले चित्त जी जी भावना करते ती त्याला प्रत्यक्ष अनुभवाला येते. म्हणून त्याला आलेला प्रत्यय खरा आहे की खोटा याचा निर्णय करता येत नाही. चित्तात अविद्या आणि अहंकार यांच्यामुळे आदी, मध्य व अंत नसलेले अनेक भ्रम उत्पन्न होतात. स्वतःचे मरण जसे स्वप्न स्थितीमध्ये संभवते तसला हा प्रकार आहे. समस्त लोकांमध्ये जे संवादी किंवा विसंवादी व्यवहार चाललेले असतात ते वासनामय चित्तापासून उत्पन्न होतात, परंतु परमार्थतः ते असत्य होय. प्रत्यक्ष घडलेल्या क्रियांचे चित्ताला कधी कधी विस्मरण होते तर कधी कधी त्या घडल्याच नाहीत असा प्रत्यय येतो. राजाची प्रतिमा चांडालाच्या चित्तात प्रतिबिंबित झाली किंवा चांडालाच्या चित्तातील भ्रम राजाच्या चित्तावर आरूढ झाला किंवा राजा आणि चांडाल यांच्या भ्रांतिरूप स्वप्नांची एकवाक्यता झाली असण्याचा देखील संभव आहे. हरि ओम तत्सत. हरि ओम तत्सत. हरि ओम तत्सत.